दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय रसाची टेस्ट?
बेस्ट.
कुठलं गाव?
वडगाव पीर.
वडगाव पीर. काय इकडे कोणाची हवा लोकसभेला? आढळराव, कोल्हे?
अजून काही नाही.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
कोल्हे.
कोल्हे. कोल्हेंचं पाच वर्षाचं काम कसं आहे?
काम काय, काम नाही झाले.
काय म्हणाले?
काम नाही झाले काय.
काम नाही काय केलं. शिवाजी आढळराव यांनी?
त्यांच्या खासदारकीच्या वेळेस त्यांनी काय नाही केले.
त्यांनी काय केलं नाही. आता दोघे उभे आहेत. आता खासदार कोल्हे पाहिजे, आढळराव पाहिजे, दोघे उभे राहणार आहे. मंगलदास बांदल ते पण उभे राहणार आहे. म्हणजे तिरंगी सामना होणार आहे. तिरंगी. कोण खासदार पाहिजे, आढळराव, कोल्हे की बांदल?
तसा निवडून जर आला तर बांदल काम करायला सहज बस असा अंदाज आहे.
बांदल सरच बसेल. आणि खास खासदार कोल्हे साहेब?
त्यांच्यापेक्षा कमीच.
आणि शिवाजी आढळराव?
ते कमीच.
आता बांदल अं, शिरूरचे, आढळराव आंबेगावचे, कोल्हे जुन्नरचे.
निवडून येणार
वळसे पाटील तर तुमचे मंत्री आहेत.
आहेत ना.
आता आढळरावांनी अं, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. आता वळसे पाटील आढळराव एकत्र आले, काय फायदा होणार नाही का?
ती दोन्ही एकत्र आल्यावर फायदा होणारच, फायदा होणार नाही असं नाही.
आढळराव निवडून येतील?
निवडणुकीचं नाही सांगता येत.
तिरंगी सामना.
हा, त्याच्यामुळं
चला आपण क्रमवारी लावायची ठरली, क्रमवारी तर एक नंबरला कोण राहील, आढळराव, कोल्हे की बांदल?
नाही सांगता येत.
तुम्ही म्हणाले बांदल विजय होणार झाले पाहिजे.
नाही, विजय होणार नाही असं, विजय होईल असं नाही होत.
मग
कामकाज करायला सरळ बस असं मी म्हणतो.
मग आता आपण एक तिघांमध्ये नंबर लावायचं म्हटलं, उजवं काम कोणाचं, कोल्हेंचं, आढळरावांचं का बांदलचं?
नाही नाही, आता कोणी बांधली का अजून काय तो खासदारच झालेला नाही किंवा काय नाही त्याच्या समाजसेवेमध्ये बी नाही.
समाजसेवेमध्ये. चला, आढळराव आणि कोल्हे या दोघांमध्ये उजवं कोण?
आढळरावच.
आढळराव उजवे का? आंबेगावचा कल कोणाच्या बाजूने असेल?
आता आंबेगावचा दिलीप पाटील ज्यावेळेस जसा फिरेल तस तसा कल बदलेल. दिलीप पाटलाच्या पुढं काय तालुका जात.
दिलीप पाटील सांगतील तसं होईल.
वळसे पाटलांचं प्राबल्य इकडे आहे.
हा, आंबेगावमध्ये आहे.
आता या लोकसभेनंतर पुन्हा विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता म्हणजे आहेच, त्याचा काय प्रश्न नाही.
आहेच आहे, त्याची
आता वळसे पाटील आणि देवदत्त निकम असा सामना झाला, कोण आमदार होईल, वळसे का निकम?
व्यवस्थित आहे.
वळसे पाटीलच होतील का बरं? देवदत्त निकमला संधी नाही मिळायची?
नाही ना बा, साहेबा पुढं काय टिकावं लागायचं?
साहेबांपुढे टिकावं लागायचं आहे. मग आता साहेब आणि आढळराव एकत्र आले, भारतीय जनता पक्ष आहे, शिवसेना आहे, तीन पक्ष एकत्र आलेत. आढळरावांना लोकसभेची संधी मिळू शकते?
मिळू शकते साहेबांचा ज्या खरोखर हे झालं तर
म्हणजे वळसे साहेबांच्या साथीमुळं शिवाजी आढळराव निवडून येऊ शकतो.
निवडून येऊ शकतो.
काय करता काय
दादा नमस्कार. आता लोकसभेची निवडणूक पुढे आहे, आढळराव, बांदल आणि कोल्हे असा तिरंगी सामना होणार आहे.
हम्म.
काय कोणाला हा मतदारसंघ आंबेगाव तालुका प्लस राहील?
आढळरावांना.
आढळरावांना.
हा.
काय त्याची कारण काय काय?
आढळराव आले होते आपल्या करोनाच्या काळात बी आले होते. त्याच्यानंतर अं, दर वर्षात किमान चारशे चार सहा चक्र तरी झालेले आहेत. कोल्हे तर सापडलेच नाही.
कोल्हे इकडे आलेच नाही.
पाच वर्षात आलेच नाही.
मंगलदास बांदल
मंगलदास बांदल त्यांचा काही तपासच नाही काहीच.
त्यांचं नावच परिचय नाही.
नाही, सध्या परिचयात नाही. पहिलं होतं पण आता सध्या नाव मागं पडलेलं आहे त्यांचं.
आता शिवाजी आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, दिलीप वळसे पाटील आणि आढळरावांची ताकद एक झाली, त्याचा फायदा किती प्रमाणात होईल?
हम्म. हम्म. हा, होईल, थोड्याफार प्रमाणात फायदा होईलच ना.
आता तिघामध्ये तुम्ही म्हणता आढळराव विजय होईल, पण दुसरा नंबर कोणता राहील, कोल्हे की बांदल?
हा, कोल्हे.
कोल्हेंबद्दल एवढी नाराजी का?
मतदारसंघात आलेच नाही ना पाच वर्षात. कुठं आले तेव्हा ते मतदारसंघात ते आले नाही.
त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा खासदारांनी गल्लीत फिरायची काही गरज नसते, दिल्लीमध्ये प्रश्न मांडायचे असतात.
हा, अहो, खासदारांचं कामच नाही कुठं अजून पाच वर्षात. तुम्ही सांगा ना, काही दहा लाख निधी आला, पाच लाख निधी आला, दहा निधी आला, याच्यात आलाय, आढळरावांचा निधी आलेला आहे, मग पदावर असताना निधी आलेला आहे.
त्यांचं काय म्हणणं आहे, बाबा आम्ही केंद्रामध्ये प्रश्न मांडतो, शेतकऱ्यांसंदर्भातले प्रश्न मी आवाज उठवतो.
अ, प्रश्न मांडून काय नाही, काम तर व्हायला पाहिजे ना. प्रश्न मांडून काय उपयोग आहे तेव्हा?
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाबद्दल काय?
हा, चांगलं काम आहे त्यांचं.
चांगलं काम म्हणजे पंतप्रधान पुन्हा मोदीच होणार.
हो हो, मोदीच होतील परत.
शिवाजीराव आढळरावांना आंबेगाव तालुक्यातून किती मताधिक्य मिळू शकेल, एक सुमारे अंदाजे?
तरी साठ सत्तर हजारचं लीड भेटू शकतं, जास्त पण कमी नाही.
आता वळसे पाटील आजारी आहेत, त्यांचा मध्यंतरी अपघात झाला,
हा, कार्यकर्ते नाही का त्यांचे? वळसे पाटील जरी असले कार्यकर्ते आहेत ना,
तर ते फोनवर नाही संपर्क ठेवू शकतात.
सगळं होतच आहे.
दादांनी वारंवार पक्ष बदलल्यामुळे फटका बसेल असं बोललं जातं.
पक्ष बदलाचा माणूस चांगला आहे ना. मेन पक्ष बदलला काय, कोल्हे नाही बदलला का? पहिले मनसेत होते, नंतर शिवसेनेत गेले आणि नंतर अं, तिकिटासाठीच अं, राष्ट्रवादी गेलेच ना. ते तरी कुठे हे तेव्हा निष्ठावान कुणीच नाही राहिलेलं. उद्धव ठाकरेंनी काय केलं, मुख्यमंत्रीपदासाठी शरद पवार बरोबर गेलेच ना. ते तरी कुठे निष्ठावान म्हणायचं मग तेव्हा? कोणीच निष्ठावान नाही राहिलेलं नाही. राजकारणात निष्ठा राहिलीच नाही.
तुमचं गाव कुठलं?
गाव लोणी.
मगाशी म्हणाले की व कोल्हेंचं काम चांगलं नाही, परंतु त्यांच्या ज्या संदर्भात काही बातम्या वगैरे येतात, ज्या खाली कमेंट येतात तर ते कोल्हे एक नंबर, कोल्हे एक नंबर अशा कमेंट असतात.
नाही, बरोबर ना. हा, जाहिरातबाजी करतात हे, बाकी दुसरं काय. आता पब्लिसिटी गेली आता सगळी, हे असेल ना, मीडियाचं सगळे हे चालू आहे. लोकात नाही आले, आले का नाही आले हे लोकांना माहिती आहे ना. आता मध्ये नागापूरला हे लावलं होतं, माहिती असेल, फ्लॅक्स लावला होता नागापूरला पण, कोल्हे आले नाही, हे नाही ते नाही, ते फ्लॅक्स लावला होता. आणि प्रत्येक नाही याच्यात गंगापूरला का नागापूरला लावलं, गंगापूरला लागला होता.
नाही, नागापूरला का मावळच लावला होता, गंगापूरला, गंगापूर.
कोण
ते पण खाली कमेंट करणारे लोक मतदारसंघातलीच ना,
कमेंट करणार मतदारसंघात नाही, बाहेरची दिसतात जास्त करून, बाहेरचे दिसतात हे.
बाहेरची.
मतदारसंघातले कमी, बाहेरचे जास्त असतात. तर प्रत्येकाची पसंती वेगवेगळी असते, या असते ते असते.
अमोल कोल्हे निवडून आल्यानंतर तुमच्याकडे आले नाही.
हम्म. नाही आले पाच वर्षात तर काय पाहायला पण आले नाही.
मागच्या निवडणुकीच्या वेळेला लोकांनी वर्गणी काढली, वळसे साहेबांनी त्यांना निवडून द्या असं म्हणाले,
हा, त्या टायमाला मला परिस्थिती जशी असते तसं पुढारी हे करतात ते. परिस्थिती बदली गेली, हे झाले आता
मग त्यांना निवडून देऊन काय पश्चाताप झाला?
पश्चातापच झाला, ते आलेच नाही तर काय करणार तेव्हा. आढळराव तरी आहेत प्रत्येकाच्या ते दोन चार महिन्याला तरी चक्कर असते त्यांची.
कोल्हेंना निवडून देऊन पश्चाताप होण्याचं कारण काय?
ते मतदारसंघात आलेच नाही ना, सर्वसामान्य जनतेत कुठं आले तेव्हा मिसळायला पाहिजे ना त्यांनी.
त्यांनी मध्यंतरी आक्रोश मोर्चा काढला, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले,
आक्रोश मोर्चा काढून काय करता, काय प्रश्न मांडले फक्त. आता ते निवडणुकीजवळ आल्यावर सहा महिन्यात त्यांनी केलं ते स्टंटबाजीच झाली म्हणायचं, बाकी काय
म्हणजे राजकारण फक्त.
राजकारण. आता परत निवडणूक आलेली आहे, निवडणूक परत निवडून येण्यासाठी काहीतरी लोकांना दाखवायला लागतं ना.
आढळरावांना प्रतिसाद कसा मिळेल?
आढळरावांना प्रसाद चांगला मिळेल. करोनाच्या काळात बी त्यांनी काम केलेलं आहे. करोनाच्या काळात करोनाच्या काळामध्ये ना कोल्हे तर दिसलेच नाही कुठं, मतदारसंघात दिसले नाही, कुठं दिसले नाही.
आढळरावांचं एवढं कौतुक करायचं कारण काय?
करोनाच्या काळामध्ये आढळराव दिसले होते, कोल्हे दिसले नाही. आढळरावांनी लोकांना सर्वसामान्यांना मदत बी केली, तसं यांनी काहीच केलं नाही.
आता राजगुरुनगरचे आमदार दिलीप मोहिते काही प्रमाणात नाराज असल्याची चर्चा होते.
हा, नाराज आहेत बरोबर आहे, पण आता ते काम करणार शेवटी पक्षाचा हे म्हणल्यानंतर काम करणार ना. मागच्या वेळेस ते पण शेवटी हे होते, त्या टायमाला कोल्ह्यांचं काम केलं ना त्यांनी, त्यांनी काम केलं किंवा बेनकेंनी पण काम केलं,
आढळराव किती मताधिक्य घेऊन खासदार होते?
तरी किमान दोन लाखाच्या फरकाने येतील तरी हे मिळेल ना, मिळेल काय
एवढं मताधिक्य मिळेल काय त्याची कारण?
ते सर्वसामान्यामध्ये मिसळतात हे मेन कारण ते. आणि खासदार दिसतच नाही, पाच वर्षात दिसलेच नाही संसदेत, फक्त नुसतं प्रश्न मांडून हे करून उपयोग नाही ना काही. त्याच्या पुढे काय हे झाले त्याचं काही नाही ना.
फक्त भाषणबाजी नको, प्रश्न सुटले पाहिजे.
भाषणबाजी ना स्टंटबाजी करून काय उपयोग नाही ना काही.
त्यांची ती संभाजी शिवाजी महाराजांची मालिका, ते घराघरात त्या मालिकेच्या माध्यमातून पोहोचले.
त्या त्या मालिकात फायदा झाला मागच्या वेळेस, त्या मालिकेचाच फायदा झाला, आता तो व्हायचा नाही असं वाटतंय.